दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष बागलान तालुक्यातील दराणे व इंदिरानगर येथे केंद्र शासनाच्या जलजीवन मिशन योजनेमध्ये ग्रामसेवक सरपंच उपसरपंच सदस्य व त्यांचे हस्तक नातेवाईक यांनी मोठ्या प्रमाणात अपहार केल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात आला होता त्याबाबत चौकशी करून कारवाई करण्याची वारंवार मागणी होऊन सुद्धा संबंधितांवर कारवाई होत नसल्याने दरहाणे येथील ग्रामस्थांनी पंचायत समिती बागलान यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले नमस्कार मी जितेंद्र शिवाजी सूर्यवंशी सामाजिक तथा माहिती अधिकार कार्यकर्ता गाव दराणे इंदिरानगर येथून रहिवासी आहे तर या ठिकाणी आम्ही आमोरण उपोषण छेडलेलं आहे तर विषय असा आहे की जलजीवन मिशन ही दराने व इंदिरानगर येथे राबवली गेलेली योजना जी आहे तर ती गाव दराने येथे दोन कोटी बत्तीस लाख एवढा निधी प्राप्त झाला आहे आणि इंदिरानगर येथे एक कोटी एकवीस लाख एवढा निधी प्राप्त झालेला आहे तर हा निधी प्राप्त होत असताना संबंधित ठेकेदार जे कामाचे ठेकेदार आहेत आणि गावातील जे स्वच्छता समितीचे अध्यक्ष सचिव जे सरपंच आणि ग्रामसेवक आहेत तर यांच्या मनमानी कारभार आणि सदर योजनेला ग्रहण लागलेलं आहे आणि ला त्या योजनेतील कामांची चौकशी व्हावी यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन छेडलेले आहे तर याविषयी वेळोवेळी आम्ही शासनाला पुरावे दिलेले आहेत ज्या अर्थी आपण बोर्डावर आपण बघू शकतात त्या ठिकाणी त्या जे काम नेस्तनाबूद केले गेले बोगस काम ते आम्ही नागरिकांच्या प्रशा प्रशासनाच्या लक्षात आणून दिलं पण प्रशासनाने कुठलीही कारवाई न करता लोकांची शासना नागरिकांची डोळे केलेली आहे आणि कुठलीही कारवाई नाही कारवाई कर ना कर, कर, कर न करता सदर काम हे चालूच आहे तरी सदर काम ऐंशी टक्के झालेलं आहे ज्या अर्थी ही चोरी या ठिकाणी सापडलेली आहे तर ऐंशी टक्के कामात नक्कीच काही ना अजून काहीतरी भ्रष्टाचार झालेला असेल किंवा आहे तर या कामाची चौकशी व्हावी यासाठी वेळोवेळी आम्ही निवेदने दिलेली दे आहेत परंतु सदर कामाची कुठली चौकशी न होता तरी संबंधित ठेकेदार यांच्यावरती बाल कामगार कामात ता, काम करत होते आम्ही तक्रारी दिलेली आहे आणि तक्रारीवर सुद्धा ग्रामपंचायत कार्यालय दराने व त्यांनी असा खोटा ठराव ठेवला होता की आमच्यावर गुन्हे दाखल व्हावेत कामात कोणी हस्तक्षेप करू नये कोणी विचारणा करू नये असा असंविधानिक ठराव पास केला आणि त्याच्याविषयी ग्रामपंचायत दराने यांनी कुठली चौकशी केली नाही आम्ही ठराव केला नाही कोणी केला आम्हाला माहिती पद्धतीने असं उत्तर आम्हाला मिळालं पंचायत समाती इथे माननीय गटविकास अधिकारी यांच्याकडे सुद्धा आम्ही तक्रार केली आहे पण त्यांनीही याच्यावर कुठलीही कारवाई न करता कुठलाही अहवाल आम्हाला दिलेला नाहीये तरी तात्काळ या योजनेची चौकशी व्हावी व संबंधितांवर गुन्हे दाखल व्हावे तसेच याचबरोबर इंदिरानगर दरा इंदिरानगर येथे तर नागरिकांची ज्या प्रकारे फसवणूक झालेली आहे तर पाणी कमतरतेचा दाखला देत ग्रामपंचायत दराने यांनी आजपर्यंत ज्या नागरिकांना वंचित ठेवलेलं आहे त्यांना तीनशे रुपये प्रतिमा प्रमाणे पाणी विकत घेण्यात त्याच्यामुळे त्या लोकांचं शारी आणि आर्थिक नुकसान झालेलं आहे आणि वेळोवेळी यांनी ठेकेदाराला व अनेक ठिकाणी बांधकामास पाणी मुबलक प्रमाणात उपलब्ध करून दिले आहे एवढं पाणी असताना या लोकांना का पाणी दिलं नाही का त्यांची फसवणूक झाली का त्यांचा आर्थिक त्यांना त्रास भोगावा लागला मी राहतो तर तरी मी सगळ्यांना सांगू इच्छितो की ब दराने ग्रामाला मुब दराने गावाला मुबलक पाणी असताना दोन विहिरी असताना तरी त्यांनी आमच्या गावाला पाणी दिलं नाही आम्हाला त्या वेटीच धरलं तीनशे रुपये महिनेप्रमाणे आमच्याकडून कर वसूल केला पाणीपट्टी वसूल केली आणि तेही इथं दराने गाव इंदिरानगर गावातील जे सर सदस्य आहेत त्यांनी त्यांच्या तेन वैयक्तिक विहिरीवरून पाणी दिलं आणि ग्रामस्थांकडून तीनशे रुपयेप्रमाणे प पाणीपट्टी वसूल केली आणि ते म्हणजे आमच्या गावाला कोणत्याही प्रकारचे पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली नाही आणि दोन हजार एकवीस मध्ये तीन लाख पासष्ट हजार रुपयाची पाईपलाईन मंजूर केली पण ती अस्तित्वात नाहीये तोही त्यांचा निधी त्या निधीचा त्यांनी अपार केलेला आहे तरी माझी शासनाकडे एवढीच विनंती आहे की त्यांनी या का, कामाची स्पष्टपणे चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करावे जय हिंद जय भारत यानंतरही संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे Sunt oșidate Duction News, Baglan!